नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. यात Nanded जिल्ह्यातील राजकारण सध्या चर्चेचा विषय बनला. ज्येष्ठ भाजप नेते आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या दोन समर्थक माजी आमदारांसह काँग्रेसच्या वाटेवर आहे. लवकरच त्यांचा भव्य प्रवेश सोहळा होणार. ऐन विधानसभा निवडणुकीपूर्वी ही घडामोड घडणार असल्याचं हा अशोक चव्हाण आणि भाजपाला मोठा धक्का असणार आहे. खतगावकर यांच्यासोबतच्या मिनल पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली. खासदार वसंत चव्हाण यांच्या दुर्दैवी निधनानंतर Nanded लोकसभा मतदारसंघाची जागाही रिक्त झाली आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीसोबतच येथे लोकसभेची पोटनिवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. भाजपाकडून माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना उमेदवाराची प्रबळ दावेदार मानला जातो. दुसरीकडे काँग्रेसकडून खतगावकर यांच्या उमेदवारासाठी विचार होऊ शकतो, अशीही चर्चा समोर येते. भाजप नेते अशोक चव्हाण यांनी मिनल पाटील यांना भाजपाकडून लोकसभेची पोटनिवडणूक लढण्याचा प्रस्तावना दिला होता. मात्र चिखलीकर स्पर्धेत असल्याने खतगावकर यांना तो प्रस्तावना जवळपास नाकारला. आता आपल्या दोन माजी आमदार समर्थकांसह खतगावकर काँग्रेसच्या वाटेवर आहेत. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राज्याध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि अमित देशमुख यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांनी खतगावकर यांच्याशी संपर्क साधला आहे. तर मुंबईत पक्षप्रवेश करण्याऐवजी Nandedमध्ये एक भव्य सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. आणि खतगावकरांचा congress प्रवेश झाल्यास Nanded जिल्ह्यात मोठा राजकीय परिवर्तन होण्याची शक्यता आहे. भाजपमध्ये बाहेर पडून काँग्रेसमध्ये जाणे हा त्यांच्या राजकीय प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा असेल. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आणि लोकसभा निवडणुका या दृष्टीने या हालचालीमुळे जिल्ह्यातील राजकारणाचे चित्र अधिकच रंगतदार असणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.